नमस्कार मंडळी, गावची भन्नाट चव या चॅनलमध्ये आपलं स्वागत. आपण बनवतो आहे 2 किलो चिकन. आमच्याकडे सकाळी जे माणसं थिनिंगला होते त्यांच्यासाठी आपण आता 2 किलो चिकन बनवूया. प्रथम आपण चिकन धुवून घेऊ आणि बाकी काय मसाले लागते ते तुम्हाला दाखवतो. 3 पाण्याने स्वच्छ चिकन. हे बघा मंडळी, आपण 3 कांदे घेतले, ते 3 कांदे भुजून घेऊ, चुल्यामध्ये टाकून भाजून घेऊ व्यवस्थित. आणि हे बघा, एक वाटी खोबरं घेतलं होतं आपण, ते खोबरं बी व्यवस्थित भाजून घेतलेले. आता ते खोबरं आपण मिक्सरमध्ये टाकून दळून घेऊया आणि कांदेसुद्धा भाजले की ते कांदे बी दळून घेऊ. कांदे आपण भाजून घेतले होते आणि ते कांदे आपण काढून घेऊ आणि ते त्याची ग्रेव्ही करून घेऊया. हे बघा मंडळी, आता आपण हे बघा खडा मसाला घेतलेला आहे, कोथिंबीर घेतलेली आहे, लसूण 2 गड्ड्या सोलून घेतल्या, एवढं असं आलं घेतलेलं आहे. हे बघा काळा मसाला घेतला आहे, MDH मसाला घेतला आहे, लाल तिखट घेतले 2 चमचे, हे बघा 2 चमचे काळा मसाला, 2 चमचे MDH मसाला, 1 चमचा जिरा पावडर, 1 चमचा धना पावडर, 2 चमचे बारी मसाला, थोडेसे जिरे, तरीची मिरची आणि हळद. पातेलं ठेवून मटण उकडून घेऊया. हे बघा, असे 2 चमचे तेल, 2 चमचे आपण असे पळी तेल टाकून घेतलेलं आहे आता 2 किलो चिकनसाठी. आता तेल व्यवस्थित तापून घेऊया, त्यानंतर आपण चिकन टाकून घेऊ आणि मसाले तळून घेऊ. आपण खडे मसाले टाकून घेऊया. तेल तापलेलं आहे चांगलं चांगलं, ते लाल होऊ द्यायचे. टाकून घेऊया. जिरे व्यवस्थित फुलले का? कांदा टाकून घेऊया आपण. हे बघा खोबरं टाकून घेऊया. पेस्ट कोथिंबीर आपण टाकून घेऊया. ते व्यवस्थित हलवून घेऊया. हे बघा, आपण सगळे मसाले आता टाकून घेऊया. आलं लसूण पेस्ट, कांदा पेस्ट हे व्यवस्थित तळले गेलेले आहे जिरे. आता हे सगळे मसाले आपण टाकून घेऊया त्याच्यामध्ये. व्यवस्थित हलवून घ्यायचे.
बघा आता मसाल्यांनी व्यवस्थित असं तेल सोडलेलं आहे. थोडंसं आता आपण त्यात पाणी टाकून घेऊ, मसाले जळू नये म्हणून. हे बघा, मसाले व्यवस्थित तळले गेले. आता आपण चिकन टाकून घेऊ. 2 किलो चिकन घेतलं होतं. हे बघा आता आपण चिकन टाकले, व्यवस्थित मसाल्यांमध्ये ते हलवून घ्यायचं आहे, खालीवर करून घ्यायचं व्यवस्थित.
हलवून झालेलं आहे, आता झाकण ठेवू.
हे बघा आता आपण व्यवस्थित असं हलवून घेतलं आणि आता चिकन शिजवून देऊया. झाकण ठेवूया आपण. ताट काढून घेतलं एकदा व्यवस्थित, परत आपण चिकन हलवून घेऊया. आणि आम्ही आता याच्यात थोडंसं मीठ टाकून घेऊया, 2 चमचे. तर चिकन आपण व्यवस्थित हलवून घेतलं. आता परत थोड्या वेळात ताट ठेवून घेऊ आपण. हे बघा ताटावर आपण पाणी ठेवलं होतं गरम होण्यासाठी, ते आपण त्यात ओतू देऊया आणि चिकन चेक करून घेऊया. चिकन चेक करून घेऊया, चिकन शिजलं काय व्यवस्थित. हे बघा तर आपण चिकन काढून घेतले. हे बघा हे सुटतं आहे हाडापासून, म्हणजे चिकन शिजलं आहे आता जवळजवळ. थोडा वेळ अजून 5 मिनटं ठेवून घेऊ, 5 मिनटं. हे बघा आता आपलं चिकन शिजलं आहे, आपण ते खाली उतरून घेऊया. आता आपण हे चिकन टेस्ट करून घेऊया. हे बघा कशी व्यवस्थित अशी तरी आलेली आहे. आता चेक करतो मी, रस्सा पितो थोडासा. एकदम जबरदस्त असं चिकन तयार झालेलं आहे. पोळीसोबत खाऊ शकता, भातासोबत खाऊ शकता, बाजरीच्या भाकरीसोबत, तांदळाच्या भाकरीसोबत. आणि आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि एक वेळेस जरूर ही रेसिपी ट्राय करा. नमस्कार.
आपण आता जे आपले माणसं आहेत ते थिनिंगसाठी आले ते त्यांच्यासाठी आपण छोटीशी पार्टी केली, कारण इतर माणसं ते माळकरी आहे, त्याच्यामुळं ते काय आले नाही. तर हे बघा, हे आता प्रत्येकाने आता असे चिकन वाढून घ्यायचे प्रत्येकाला, ज्याला लागेल तर त्या हिशोबाने. काकडी, कांदा, निंबू आणि गाजर हे घेतलेले आहे आपण. हे बघा, आपण सगळ्यांना आता हे चिकन वाढून घेतले, व्यवस्थित असं तरी आलेले आहे त्याला. आमच्या रेसिपी आवडल्या तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. नमस्कार. आपण छोट्या मोठ्या अशा पार्ट्या आपल्या माणसांसोबत करणारच आहे. कसं आहे झालं चिकन?
हा, एक नंबर.
हां.
टेस्ट.